दूध उत्पादक शेतकरी, आमदार ते राज्यमंत्री राहिलेल्या शिवाजी भानुदास कर्डिले यांचा प्रवास थक्क करणार आहे. आज पहाटे हृदयविकाराच्या झटकाने वयाच्या 66व्या वर्षी त्यांचं दुःखद निधन झालं. मात्र त्यांचा राजकीय प्रवास कसा होता तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रीराम आणि तुम्ही पाहता AhilyanagarLocal. अहिल्यानगर जिल्ह्यातील बुऱ्हाणनगर हे शिवाजी कर्डिलेंचं गाव. सुरुवातीला त्यांचा दुधाचा व्यवसाय होता. अहिल्यानगर शहर जवळ असल्यामुळे दूध विकण्यासाठी ते शहरात येत. शहरातील अनेक बड्या अधिकाऱ्यांना घरी ते दुधाचे रतीब घालायचे. नगरी बोली, रांगडा स्वभाव, दिलखुलास व्यक्तिमत्व, त्याच्यामुळे त्यांची ओळख वाढत गेली. गावातल्या अडल्या नडलेल्यांची कामे ते अधिकाऱ्यांशी असलेल्या ओळखीमुळे मार्गी लावायचे. त्यामुळे पंचक्रोशीत त्यांचा दबदबा वाढत गेला. तिथूनच त्यांना राजकारणाची आवडही निर्माण झाली. लोकांनाही त्यांच्या पाठीमागे ताकद उभा केली. त्यामुळे त्यांनी गावच्या राजकारणात एंट्री करत ते सरपंच झाले आणि एक एक करत त्यांनी राजकारणाच्या पायऱ्या चढत ते राज्यमंत्र्यापर्यंत त्यांनी मजल मारली. 1995 साली त्यांनी पहिल्यांदा नगर नेवासा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली आणि आमदार होत जिल्ह्याच्या राजकारणात दबदबा निर्माण केला. त्यानंतर 1999 साली दुसऱ्यांदाही अपक्ष उभा राहत ते निवडून आले. त्यावेळी त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला आणि पुढे ते राज्यमंत्री झाले. त्यांना राज्य मत्स्य व बंदर विकास खातं मिळालं. नंतरच्या काळात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची साथ धरत 2009ची लोकसभा निवडणूक लढवली. भाजपचे खासदार दिलीप गांधी आणि अपक्ष उभा राहिलेले राजीव राजळे यांना त्यांनी टक्कर दिली. मात्र त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 2009 साली त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची साथ सोडत भाजपचं कमळ हाती घेतले आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक लढवली. 2009 ते 2014 या दोन्ही निवडणुकीत ते आमदार झाले. 2014च्या विधानसभा निवडणुकीला त्यांच्या प्रचारासाठी चक्क नरेंद्र मोदी आलेले. त्यामुळे त्यांची राजकीय ताकद अहिल्यानगर जिल्ह्यासह महाराष्ट्रभर दिसून आली. नगरमध्ये एक हाती सत्ता निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. सोयऱ्या धाऱ्याचं राजकारण बळकट केलं. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्याचं राजकारण आजतागायत त्यांच्या भोवती फिरत राहिलं. जगताप, कोतकर या राजकीय घराण्यांशी घरोबा असल्यामुळे शहरासह जिल्ह्यात त्यांची मोठी ताकद होती. असं असतानाही 2019 साली त्यांना प्राजक्त तनपुरे यांनी त्यांचा पराभव केला. शिवाजी कर्डिले कोणत्याही पराभवाने खचले नाहीत, कारण त्यांच्या यशाचं गणित जनसंपर्कात होतं. त्याच जनसंपर्काच्या जीवावर ते पुन्हा आमदार झाले आणि नगरच्या राजकारणातला अजातशत्रू आपणच आहोत हे त्यांनी पुन्हा एकदा 2024च्या निवडणुकीत सिद्ध करून दाखवलं. शिवाजी कर्डिले यांचा जनसंपर्क दांडगा होता. प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून काम करून घेण्याची हातोडी त्यांच्याकडे होती. विरोधकांना कधीच त्यांनी टार्गेट केलं नाही, मात्र नेहमी शह देत राहिले. सरपंच पदापासून सुरुवात केल्यामुळे त्यांच्याकडे निष्ठावंत कार्यकर्त्यांची फौज होती आणि याच कार्यकर्त्यांच्या जीवावर ते नेहमी विजयाला गवसणी घालत राहिले.
मात्र गेल्या 6 महिन्यापासून ते आजारी होते. अनेक शस्त्रक्रिया त्यांच्यावर झाल्या. त्यावर मात करून पुन्हा ते जनतेत मिसळले होते. पहिल्या आमदारकीपासून सुरू केलेला त्यांचा जनता दरबाराचा पायंडा कालपर्यंतही सुरू होता. मात्र नियतीने अचानक त्यांच्यावर घाला घातला आणि अहिल्यानगरच्या राजकारणातला एक कोहिनूर हिरा कायमचा काळाच्या पडद्याआड निघून गेला.